तर आता या राईडमध्ये किती वेळा मला झोपेची पेंग येणार आहे ते माहिती नाही. अरे बापरे. आणि लेफ्ट साईडून चालवताना गाडी बघून उतरावं लागतं आणि ह्या मोठ्या मोठ्या गाड्या आहेत, त्यांचे टायरच एवढे भयानक दिसतात. जो पण प्रवास आहे ना तुम्हाला दिवसा करायचा आहे, 6 वाजल्यानंतर संपूर्ण इथे काळोख असतो. की रायडरला लगेच काय सहसा झोप नाहीत, पण जो मागे बसतो ना त्याला जबरदस्त अशी झोप लागते. तर आता नितेशनी पण 2-3 वेळा डुलक्या खाल्ल्या. त्याच्यानंतर योगेश पण आपल्या गाडीवर बसला होता दापोलीहून येताना, त्याला पण डुलक्या लागल्या. आणि मेन आठवणीत राहणारा माणूस म्हणजे आपला किरण पाष्टे भाऊ. तर त्या किरणला पण म्हणजे झोप कंट्रोल नाही होत त्याला.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
तर मंडळी आता आपण आहोत कळसुबाईच्या बेस पॉईंटला पांजरे गावामध्ये. तर आता आपला सचिन भाऊ निघतायत आणि आपल्याला सुद्धा मुंबईसाठी निघायचं आहे. तर आता आपण मोटो ब्लॉगिंगमधून तर दाखवूच, पण सचिन भाऊचे खूप मनापासून धन्यवाद की सकाळपासून आपला कळसुबाई ट्रेक सुंदर त्याने करून दिला. आणि तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल तर कळसुबाईचा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. सुंदर असे ड्रोन शॉट आलेले आहेत. तर पुन्हा एकदा धन्यवाद. त्याची बस आलेली आहे, त्याला निघायचं आहे. चल भेटू पुन्हा, काळजी घे.
ओके चला. हो, तुम्ही पण काळजी घ्या.
हो
चलो आता काय करा चालू करा.
हां. तर बस यायला अजून थोडा वेळ आहे. <laughs> काय हां, तर आताच्या व्हिडिओमध्ये कळसुबाई हे गाव पांजरे गावापासून आम्ही आता बारी मार्गे घोटी जो सिन्नर घोटीचा रोड आहे त्याच्यातून आपण Igatpuri Kasara करत आपण मुंबईला जाणार आहोत. तर मुंबईला पोहोचायला अंदाजे 2-3 वाजतील. तर अंदाजे ही आपली नाईट राईडच असणार आहे. आता घड्यात वाजलेले आहेत 7:15. तर आता आपण 7:30 7:45ला आपली राईड सुरू करू आणि ह्या राईडची मजा घ्या, कारण बऱ्याच दिवसांनी आपण मोटो व्लॉगिंग करणार आहोत. तर आपली रुस्तम पण रेडी आहे इथे, फुल सेट लोड. तर नाही नाही म्हणता बस आलेली आहे. सचिन धावतोय,
बस मिळाली.
बस मिळालेली आहे, क्या बात.
Bye bye. हा.
हा तर बघा, बोलता बोलता बस नाही येणार होती ती आली, तो पण निघाला. तर चला आपण पण निघूया आणि भेटूया आता मोटो व्लॉगिंग सेटअपमध्ये. तर तुम्हाला पण बाय बाय. मस्त असा ट्रेक झाला आपला. हे सर पुण्यावरून आलेले आहेत, तर पुन्हा कधी भेट होईल सांगता येत नाही. आणि सुंदर असा मेमोरेबल ट्रेक झाला. आणि नितेश पण बऱ्याच बोलत होता की ट्रेकला यायचं, ट्रेकला यायचं, ट्रेकला यायचं, पण फायनली तो ट्रेकला आपल्यासोबत कळसुबाई आणि सांदणदरी म्हणजे एशियाची नंबर 2ची लार्जेस्ट व्हॅली सांदन व्हॅली ती केली आणि महाराष्ट्रातली सगळ्यात उंच शिखर 5400 फुटाचं कळसुबाई म्हणजे मेमोरेबलच होतं. म्हणजे जे आम्ही राहिलो ना, फक्त सांदणदरी करायची होती, पण केली कळसुबाईसुद्धा. तर मस्त मेमोरेबल अशी सॅटर्डे संडे आपला गेलेला आहे. तर आता जाऊया आपल्या कर्मभूमीमध्ये मुंबईला. <laughs> तर चला भेटूया आता मोटो व्लॉगिंग सेटअपमध्ये. तर फायनली आता आपण रेडी आहे. तर अनिल भाऊंनी पण कार स्टार्ट केली आहे, आपण पण आता राईड आपली स्टार्ट करूया. तर स्टार्ट टू एंड हा ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. नाईट ब्लॉग तुम्हाला बघायला मिळेल, जितकं काय दाखवता येईल तितकं मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. आपण लाईटसाठी आपली गाडी चालू ठेवली होती, तर आता त्याची बॅटरी डाऊन झाली, कारण इथेच कळसुबाई शिखर आहे. आम्ही इथून उतरलो, सगळा काळोखच आहे. किक मारून बघूया. असं नाही ती होईल आता. तर झाली चालू बाबा एक किकमध्ये. जय बजरंग बली, साईनाथ महाराज की जय, ओम साईराम. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जसंच येतानाचा आपला प्रवास सुखकर झाला तसाच जातानाचा पण झाला पाहिजे. तर आता आपली हेडलाईट लवकर नाही लावूया, थोडं अंतर चालवूया, थोडी बॅटरी चार्ज होऊ द्या, त्याच्यानंतर आपली हेडलाईट लावूया, सॉरी फॉगलाईट. तर मंडळी ही 4 व्हिडिओची सिरीज तुम्हाला कशी वाटेल नक्की एकदा कमेंट करून सांगा. तर आता या राईडमध्ये किती वेळा मला झोपेची पेंग येणार आहे ते माहिती नाही, तर बघू हायवे लागेल ना तेव्हाच झोपेल, कारण ह्या वळणावळणामधून तुम्हाला कधी झोप नाही येणार. जेव्हा सुसाट रस्ता लागेल ना तेव्हा झोपेची शक्यता आहे. आणि जेवायला थांबू कुठेतरी. आता हेडलाईट लावूया आपण. तर जो पण प्रवास आहे ना तुम्हाला दिवसा करायचा आहे. 6 वाजल्यानंतर संपूर्ण इथे काळोख असतो. आणि हे कसं कळसुबाई हरिश्चंद्र वन अभयारण्य आहे, इथे संपूर्ण दाट झाडी आणि जबरदस्त असं भयानक वातावरणातून तुम्हाला गाडी चालवायला लागते. तुम्ही चालवलेली सुद्धा असेल, परंतु रात्रीचं येणं इथे टाळा, कारण रस्त्यामध्ये सर्प वगैरे येतात, काही कुठलाही प्राणी येऊ शकतो. त्याच्यामुळे इथे येण्यासाठी तुम्ही दिवसाच या. आणि इथे रेंज नाही आहे, BSNLचं कार्ड असेल तर अगदी उत्तम, एक नंबर काम होईल तुमचं. तर हा आहे भंडारदराचा चेक पॉईंट, इथून एंट्री होते. तर इथून तुमचं तिकीट वगैरे घेतलं जातं. तर पर पर्सन इथे 30 रुपये एंट्री आहे आणि बाईक असेल तर 25 रुपये. जर तुमच्याकडे गाडी कार असेल तर 150 रुपये घेतात त्याचे, 150 का 120 रुपये. तर हा कळसुबाई हरिश्चंद्रगड वन अभयारण्य आहे, तर इथे सगळ्यांची एंट्री घेतात.
पण दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला, इथे नेटवर्क जिओचे टॉवर वगैरे आले होते, पण ते कॅन्सल केले सरकारने, कारण हे वन अभयारण्य आहे ना, तर इथे ज्या मोबाईलच्या टॉवरच्या किंवा मोबाईलच्या ज्या नेटवर्किंग रेडिएशनमुळे इथल्या पक्ष्यांना त्रास नाही झाला पाहिजे या हेतूने इथे नेटवर्क्स नाही लावलेत. आणि एक चांगली गोष्ट आहे. आणि जे मुंबईकर किंवा ऑल ओव्हर कुठूनही लोक येतात इथे फिरण्यासाठी, तर ते सुद्धा मोबाईलपासून दूर असतात, ती सुद्धा चांगली गोष्ट आहे. कामधंद्यातून टेन्शन दूर करून येतात बिचारे, तर ते खऱ्या अर्थाने सार्थकी लागतं इथे आल्यावर. अजूनही आपल्याला नेटवर्क आलेलं नाही आहे. तर आता मुंबई 180 किलोमीटर दाखवत आहे. तर आता आपण जेवायला थांबलो. ॲक्च्युली मगाशी सांगितल्याप्रमाणे चहा पिणार होतो, पण एवढी भूक लागली आहे ना, आम्ही सकाळपासून कांदे पोह्यांवरच आहे. तर आता आपण मागवले, ही अंडा करी आहे, हे लोकं खाणार आहेत. ही काजू पनीरची भाजी आहे, ते आपण खाणार आहेत. तर आता फटाफट जेवूया आणि आपला पुढचा प्रवास करूया. तर मंडळी आता विषय असा झाला आहे की पोटभर आपण 2 भाकऱ्या थोडासा राईस जेवलो आहे, कारण सकाळपासून कांदे पोह्यांवर होतो. तर आता इथे आहे hotel Yashraj veg non veg, आणि मस्त अशी चव होती, खूप गावरान चुलीवर सारखी चव होती. आणि मस्त असं पोट भरून, पोट नाही म्हणजे 80% भरले. आणि ट्रेक करून आपण कंटिन्यू सकाळपासून चालत होतो, तर आता संध्याकाळपर्यंत चालतच होतो, अप डाऊन अप डाऊन, पूर्ण शरीर थकलेलं आहे आमचं सगळ्यांचं. तर आता आम्ही विचार करतोय थोडासा रेस्ट करायला. तर हे पुण्याला जाणार आहेत, तर ते पण थकलेत. तर आता गाडी आम्ही साईडला लावली, आपले रुस्तम इकडे आहे. तर आता मी पुढच्या सीटवर, ते तिकडे आणि इकडे. तर आता आम्ही सगळे थकलो आहे, तर विचार करतोय आता 9 वाजलेत, तर अर्धा पाऊण तास किंवा 1 तास जरा सुटका मारायचा, कारण नंतर आपल्याला 6-7 तास कंटिन्यू राईड करायचे आहे, कारण त्याच्यानंतर थांबणार नाही. तर चला आता झोपूया, नंतर कंटिन्यू राईड करूया.
1 hour later.
तर मंडळी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही रेस्ट केला पाऊण एक तास आणि 10:15 वाजता निघालो. तर आता 10:30 वाजलेत. तर अजून आपला घोटीचा मेन रोड यायला अजून आपल्याला एक 35 किलोमीटर बाकी आहे आणि हा संपूर्ण गावातला रस्ता आहे. आणि जरा अर्धा पाऊण तास जरा डोकं शांत ठेवून, म्हणजे डोळे बंद करूनच बसलो होतो. झोप तर काय आली नाही, कारण हॉटेलच्या बाहेरच गाडी लावलेली, तर त्या हॉटेलमध्ये इतका टीव्हीचा आवाज होता, त्याच्यामुळे काय आपल्याला झोप आली नाही. बाकी अनिल भाऊ आणि नितेश पडल्या पडल्या 2 मिनिटात झोपून घोरायला पण लागले. म्हटलं हे भारी आहे, इथून यांचा आवाज तिथून टीव्हीचा आवाज, आपल्याला काही झोपच येईना. मी डोळे बंद करून बसलो.
आणि मस्त असा गारवा आहे. जे जॅकेट मी घातलं आहे ना ते आपलं रायडिंग जॅकेट नाही आहे, थंडीचं बॉम्बर जॅकेट आहे, पण मस्त असं जाड आहे, त्याच्यामुळे इतकं काय जाणवत नाही. हाताला थंडी वाजत होती, तर आता मी हे वाले ग्लोव्ज घातलेत, वुलनवाले. मंडळी समोरचा रस्ता बघताय का, किती डेंजरवाला खराब आहे, डेंजरवाला. बापरे. आपल्या गाडीचे दोन्ही टायर नवीन आहेत, त्याच्यामुळे काय इतका इश्यू नाही वाटत आहे. काय हे वाहूनच गेलंय, रस्ताच पूर्ण बाद आहे. रस्त्याचं काम तर चालू आहे. तर मंडळी नॉनस्टॉप गाडी चालवल्यानंतर आता इगतपुरीवरून उतरलोय आणि थोडासा Kasara घाट बाकी आहे, त्याच्यानंतर भिवंडी मार्गे ठाणा मार्गे जाऊ. आता 115 किलोमीटर बाकी आहे. आणि इथे हॉटेल स्टार कॅफे, तर इथे आपण थोडंसं कोल्ड्रिंक प्यायलो, थोडंसं रिफ्रेश झालो. आता कंटिन्यू राईड करू आणि व्हिडिओ कसा वाटतो नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि गाड्या पण बघा मस्त अशा फुल सुसाट आहेत. तर चला आता आपली पुढची राईड कंटिन्यू करूया. तर मस्त असा कोल्ड्रिंक ब्रेक झाला, आता पेट्रोल ब्रेक घेऊया, कारण आता लास्ट ट्युटी व्हायला लागले, इकडे ब्लिंक होते. चला गणपती बाप्पा मोरया. या हायवेवरून कशा सुसाट गाड्या येतात मागून, ज्या इगतपुरीवरचा घाट उतरतात ना, झाम झुम झाम झुम. तर कशी वाटते आपली नाईट रायडिंग? लाईट ऑन करतो. तर आता सुसाट डायरेक्ट घरीच थांबायचं आता आपल्याला. काय 120 किलोमीटर, 115 किलोमीटर आहे, म्हणजे 15 ते 20 पकडू आपण. आता हँड ग्लोव्हजसुद्धा चेंज केलेत, आता हे दुसरे लावलेत मी. आधी ते वुलनवाले होते, त्याच्यामध्ये मला मोबाईल ऑपरेट करता जमत नव्हतं, तर एक अंगठा आहे ना मी हँड ग्लोव्हजच्या बाहेर काढून ठेवलेला <laughs> असा, आणि तो ऑपरेट करत होतो. तर ते थोडं अवघडल्यासारखं वाटत होतं, तरी पण त्याच्यामध्ये आपण कमीत कमी 60-70 किलोमीटर गाडी चालवली, 60 किलोमीटर. तर आपल्याला दिवसापेक्षा ना रात्रीची गाडी चालवायला आवडते, कारण मला काय माहीत नाही, पण मला रात्रीची गाडी चालवायला वेगळीच मजा येते.
आणि अच्छा, इथे चेकपोस्ट आहे. हे I think Igatpuri कसाऱ्याच्या मधलं चेकपोस्ट आहे आणि ते थांबवलेल्या सुद्धा आहेत पोलिसांनी गाड्या. आता हे ना आपल्याला हे भिवंडीपर्यंत हे असेच ट्रक वगैरे भेटणार आहेत. सगळा त्रास आहे, कधी पण निघा या नाशिक रोडला हे मोठे कंटेनर आणि ट्रक, याच्यामध्ये तुमचा अर्धा वेळ निघून जातो. <clears throat> आपले रुस्तम पण हेवी आहे, हेवी ड्रायव्हर. चलो बाय, आपल्याला पण रस्ता काढता येतो. ओ हो हो हो, खराब रस्ता, खराब रस्ता. हा मागून काय हे करतोय काय माहिती, याला कुठे पळायचंय. मागून जे हे मारतात ना हॉर्न, मला इतका राग येतो ना, मी त्यांच्या मागून जातो आणि हॉर्न मारतो. मग त्या लोकांना पण सबक दिला पाहिजे. याला तुमच्याकडेच गाड्या आहेत का? बापरे, एवढा घाणेरडा पॅच आहे, रस्त्याचं काम चालू आहे वरचं सिमेंट करण्याचं. अरे बापरे. आणि लेफ्ट साईडून चालवताना गाडी बघून उतरावं लागतं आणि ह्या मोठ्या मोठ्या गाड्या आहेत, त्यांचे टायरच एवढे भयानक दिसतात. तर आता फायनली पेट्रोल ब्रेक घेऊया, रुस्तमचं सुद्धा पोट फुल करून टाकूया. तर आता रुस्तमचं मस्तपैकी पोट भरलंय, आता पॉवरफुल परफॉर्मन्स. आता डायरेक्ट घरी, 12:45 वाजला आता. ओए रुको भाई, हमारे लिए रुको भाई, कोई नहीं आ रहा है, चलो निकलो. अब इधर से कौन आ रहा है क्या? चलो नहीं आ रहा है, चला. कारण हे कसं मधल्या गाड्या फास्ट असतात ना, त्यामुळे तुम्ही थांबून चलत जा, बाकी काय विषयच नाही. मंडळी, सुरुवातीला तुम्हाला ते अनिल सरांना भेटवलेलं होतं ना, तर ते कसं आम्ही 2 दिवस एकत्र ट्रेकला राहिलो ना, तर काही शब्द आपण त्यांचे शिकतो, ते आपले शब्द शिकतात. तर ते सारखं म्हणायचे एक विषय आहे, विषय म्हणजे काही असेल ना तर आता माझ्या तोंडातून निघतं, अरे विषय आहे, जरा माझा विषय करून येतो. <laughs> म्हणजे हा विषय शब्द आहे ना जरा तोंडात आपल्या राहिला आहे, तर त्यांची आठवण म्हणून ठेवू. जेव्हा टॉयलेटला वगैरे जायचं असेल ना तर तेव्हा मी बोललेलो तिकडे, जरा मी माझा जरा विषय आहे, माझा विषय लय अवघड झाला आहे हो, माझा विषय क्लिअर नाही होत आहे. <laughs> म्हणजे अशा काहीशा गोष्टी. आणि दुसरं तुम्हाला सांगायचं होतं की रायडरला लगेच काय सहसा झोप नाहीत, पण जो मागे बसतो ना त्याला जबरदस्त अशी झोप लागते. तर आता नितेशनी पण 2-3 वेळा डुलक्या खाल्ल्या, त्याच्यानंतर योगेश पण आपल्या गाडीवर बसला होता दापोलीहून येताना, त्याला पण डुलक्या लागल्या. आणि मेन आठवणीत राहणारा माणूस म्हणजे आपला किरण पाष्टे भाऊ.
तर त्या किरणला पण म्हणजे झोप कंट्रोल नाही होत त्याला. एकदा तर तो गाडी चालवता चालवता आम्ही रत्नागिरीला जात होतो, गाडी चालवता चालवता बाईला डुलकी लागलीला, गाडी रस्ता सोडून चाललं. मी हलवलं, बाई चाललाय कुठे? बोलतो नाही. मग त्या दिवशीपासून 3 दिवस गाडी मीच चालवली. म्हटलं तू मागे आरामात राहा, मी चालवतो. कारण आपला हा विषय आहे ना, हा आपला विषय, हा माझा विषय आहे, हा तुमचा माझा रुस्तमचा विषय आवडता. आणि आपल्या मागे न झोपणारा एकच माणूस आहे बाबा, माझा बायको, माझी बायको, तुमची वहिनी. बाबा तिला आहे ना झोपत नाही लागत. ती तर मला सारखी, मी हात जरी असा हँडलवरून खाली गेला ना, ए ए ए उठ उठ, अरे मी म्हटलं अरे बाबा मी शुद्धीत आहे, तू टेन्शन नको घेऊ, तूच माझ्या मागे बसले त्याचंच मला जास्त टेन्शन आहे. घरी नाही पोचवलं तर सासूबाई काशी करतील काशी. त्यांचा एक शब्द आहे सासूबाईंचा, वरात काढते थांब तुमची नाही, म्हणजे कोणाला वरडत असेल ना चाळीत बिळीत नाही तर त्या अर्णवला साराला, थांब आता तुझी वरातच काढते, तू भेट मला संध्याकाळी, थांब तुझी वरातच काढते. अरे वरात फक्त लग्न झाल्यावर निघते रे. विषय आहे का हा विषय विषय क्या बात. म्हणजे अशा काहीशा गोष्टी असतात ना, त्या आठवून हसून आपल्याला आपली राईड करायची, त्याच्यामुळे झोपणार आहेत. तर हा पण एक विषय आहे जबरदस्त. तर बाबा वहिनीचा विषय लय भारी आहे बाबा, ती झोपतच नाही, फुल राईड माझ्यासोबत ती जागी असणार. भले नंतर बोलणार बाबा 5 मिनटं थांबव मला जरा झपकी घेऊ दे, पण ती फुल राईड कधीच नाही तिने अजून डुलकी मारली. आणि भाऊ आपला किरण भाऊ जर व्हिडिओ बघत असशील तर तुझी आठवण काढतोय मी, तर जाम भारी. नक्कीच लवकर प्लॅन करू राईडचा. सॅटर्डे संडे तू बिझी असतो आणि आपले प्लॅन सॅटर्डे संडेच होतात, आणि जेव्हा मध्ये तुझे प्लॅन होतात ते आपल्याला वेळ नसतो, त्यामुळे जरा फसगत झाल्यासारखं झालं आहे. पण टेन्शन नाही, परत नवीन काहीतरी एक्सप्लोअर करायला जाऊ. हा पण एक विषय आहे, विषय. <laughs> चालतंय. तर कशी वाटते राईड आपली नक्की एकदा कमेंट करून सांगा. तर आता डायरेक्ट ठाण्यामध्ये भेटूया. आता हे झपाझप पार करूया. हा विषय आहे ना जो किलोमीटरचा विषय, तो पण आता लगेच संपवतो. आता वाजलेत 1 वाजायला आलाय आणि आपल्याला गुगल बाबा टाईम दाखवते 2:30चा, पण आपण 3 वाजेपर्यंत थांबू ना. काय आपल्याला घाई नाही, काय विषय, भारी विषय आपला, आपला विषयच वेगळा आहे.
चला तर आता आपण पडघ्याला पोचू. आणि जरा जॅकेट चेंज केलं, कारण जे आधीचं होतं ना फार गरम होत होतं. कारण जेव्हा आपण कसाऱ्याच्या आधी होतो तिकडे थंडी वाजत होती. जसं आता मुंबईमध्ये एंटर करतोय तिथे गरमी वाढायला लागली. आणि हे भले मोठे ट्रक, काय यार भरपूर ट्रॅफिक आहे. आणि आपण अशा टाईमला आता 1:45 वाजायला येत आहेत. आणि राईड कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि आता जॅकेट चेंज केलं तर आता जरा हलकं वाटतंय, तर आता पुढची राईड कंटिन्यू करूया. तर मंडळी फायनली आता 2:30 वाजलेत आणि आपण आता ठाण्यामध्ये पोचलो आहे. आणि जसा मी विचार केलेला की पडघ्यानंतर ट्रॅफिक मिळेल, कंटेनर्स वगैरे, जरासुद्धा नाही. म्हणजे इतकं सुसाट आलो ना आपण, इतकं सुसाट आलो ना, भारी, एक नंबर रुस्तम. तर मंडळी आता आपण फायनली आपल्या घराच्या जवळ पोचलो आहे. आणि हा संपूर्ण रात्रीचा खाद्यपदार्थाचा एरिया आहे. तर इकडे सगळे कॉल सेंटरवाले असतात, तर इथे तुम्हाला जेवण नाश्ता कधी मिळतो. तर ॲक्च्युली चहा आणि मस्का पाव खायचा होता, बन मस्का, पण नाही आहे. तर आता फक्त चहा पिऊया. तर मंडळी आता सकाळचे 3:15 झालेत आणि आपण चहा आणि बन मस्का खातोय. तर संपूर्ण राईड कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा. आपण कळसुबाई ते मुंबई 187 किलोमीटर, 4.75 तास लागले आपल्याला, 15-20 मिनटं आराम करत. तर संपूर्ण राईड कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा. तर आता या चहा बनमस्का खायला. तर आता हा ब्लॉग इथेच संपवूया.